नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज दुपारपासून आरपीएफ रेल्वे भरतीची रिक्वायरमेंट म्हणजे आपल्याला काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे असं सर्व ठिकाणी गाजलेलं आहे. म्हणजे जवळपास चार हजार सातशे जागांसाठी मेगा भरती असं होणार आहे असं सर्व युट्यूब चॅनलवर गाजलेलं आहे. बरोबर आहे. फक्त हे गोष्ट जी तुम्हाला बोलत आहोत मी फक्त युट्यूब चॅनलवर गाजलेलं आहे, पण ऑफिशियल साईटवर अजून हे काही आलेलं नाहीये. म्हणजेच काय, आतापर्यंत तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, जसं तुम्ही ऐकलेलं आहे बाकीच्या युट्यूबच्या थ्रू, म्हणजे कॉन्स्टेबलसाठी चार हजार दोनशे आठ जागा प्लस राहील बा म्हणून, आणि सब इन्स्पेक्टर एस आय साठी चारशे बावन्न जागा राहील. ही सर्वच्या सर्व तुमच्याजवळ जी आलेली न्यूज आहे ही न्यूज कशी राहणार आहे, फेक राहणार आहे. का बरं राहणार आहे याच्याबद्दल आपल्याला डिस्कशन करायचं आहे. कारण की लक्षात ठेवा, आतापर्यंत जेवढी काही जाहिरात आलेली असेल, जसं आज जाहिरात आली आणि यांच्या थ्रू जे तुम्ही आजपर्यंत आतापर्यंत व्हिडिओ बघितले आहे त्यांनी त्याच्यावरली ऑनलाईन एक्झामची डेट दिलेली आहे, म्हणजे पंधरा तारीख म्हणजे पुढच्या महिन्यामधली. म्हणजे त्यांनी काय दिलेलं आहे याच्यामध्ये का पंधरा मार्च पासून याच्यावाली जाहिरात तुम्हाला म्हणजे फॉर्म भरणं चालू होईल बा असं या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आत्ता जाहिरात देणार म्हणजे इथून वीस दिवसानंतर म्हणजे काय फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होणार असं यांनी सांगितलं आहे युट्यूबच्या मार्फत, किंवा ज्यांनी कोणी ते समजा एक तयार केलेलं असेल, एकच प्रेस नोट याच्यामध्ये सर्व ठिकाणी व्हायरल करण्यात आली आहे. ही नो ह्या जसं याच्यामध्ये आता बघा मी काय म्हणतो, याच्यामध्ये आरपीएफच्या जागा निघणार म्हणजे निघणार, हे कन्फर्म म्हणजे कन्फर्म राहणार आहे, पण अजून नोटिफिकेशन अजून जारी झालेली नाही आहे. जारी जरी झाली असेल तरी सुद्धा जे रेल्वे मंत्रालयाची साईट राहते त्या साईटवर अजूनही याच्यामध्ये प्रसिद्ध झालेली नाही आहे. त्याच्यामध्ये आपण आता असं याच्यामध्ये गृहीत पकडू शकत नाही का, का फक्त साडेचार हजार जागा फक्त, आता साडेचार जागा हजार साडेचार हजार जागा म्हणजे फक्त कुठं ऑल इंडियामध्ये इम्पॉसिबल गोष्ट आहे. कारण की लक्षात ठेवा, याच्यामध्ये एखादी समजा पोलीस भरती जाहिरात जरी निघायची म्हटलं समजा आठ नऊ हजार जागा एखाद्या राज्यापुरती राहते. आता एवढी मोठी जाहिरात जवळपास सतरा अठरा दोन हजार सतरा अठरा पासून आता जाहिरात का निघणार आहे रेल्वे भरतीची, आणि ते सुद्धा फक्त किती हजार रुपये म्हणजे किती हजार, फक्त साडेचार हजार रुपये म्हणजे फक्त साडेचार हजार जागा, इम्पॉसिबल गोष्ट आहे. आता ज्यांनी समजा पहिल्यांदा व्हिडिओ टाकले आरपीएफ जागा निघाल्या, एवढ्या जागा निघाल्या, एवढ्या जागा निघाल्या, क्रायटेरिया असं राहणार, कसं राहणार, एज रिलॅक्शन दिलेलं आहे, सिलेबस दिलेला आहे, सर्व गोष्टी दिलेल्या आहे, बाकीच्या सर्व गोष्टी क्लिअर असेल, पण एवढी कमी जाहिरात आताच्या परिस्थितीला निघणं म्हणजे ही इम्पॉसिबल गोष्ट आहे.
आणि ती समजा याच्यामध्ये ऑफिशियल साईटवर अजून अवेलेबल झालेली नाही आहे. ज्या दिवशी ऑफिशियल साईटवर अवेलेबल होईल त्या दिवशी आपण मान्य करू त्याला. पण इतक्या कमी जागा, इतक्या कमी जागा रेल्वे भरतीमध्ये ऑल इंडियामध्ये, फक्त आपण महाराष्ट्राविषयी करत नाही आहोत, आपण बोलतो मराठीमध्ये महाराष्ट्रापर्यंत. जसं आपण मागच्या वेळेस समजा, आता या साईडला थोडासा आपण मुद्दा साईडला करू. जेव्हा आपण मागच्या वेळेस आपण पहिला व्हिडिओ आपण टाकला होता आरपीएफ बद्दल, तो आजपर्यंत आपल्या या चॅनलचा सर्वात गाजलेला व्हिडिओ आहे. कोणताला? मागच्या आरपीएफ भरतीबद्दल आपण टाकला होता तो व्हिडिओ आजपर्यंत आपला सर्वात जास्त गाजलेला आहे. त्याच्या अनुषंगाने जे लोक समजा याच्याबद्दलच समजा वेगळ्या गोष्टी फैलवत आहे, त्याच्यामुळे मी आजपर्यंत हा आता व्हिडिओ घेऊन आलो सध्या. कारण हे न्यूज जी आहे समजा चुकीची न्यूज आहे आणि ऑफिशियल साईटवर अजूनही असं अनाउन्समेंट काहीच झालेलं नाही आहे. अनाउन्समेंट झालं जरी असं समजा, आता ज्यांनी समजा जाहिरात अशी बनवली असेल फेकवाली आयडी आहे वाली, त्यांनी कमीत कमी या जागा जे बनवलेल्या आहे चार हजार दोनशे आठ प्लस चार हजार म्हणजे चारशे बावन्न या जागा कमीत कमी वाढून तरी द्यायला पाहिजे होत्या. कारण हे जे गोष्ट राहणार आहे फक्त महाराष्ट्रापुरती किंवा एखाद्या राज्याबद्दल नाही आहे, हे पूर्ण ऑल इंडियाबद्दल राहणार आहे. म्हणजे जागा कशा राहणार आहे कन्फर्म याच्यामध्ये जास्त जागा राहायला पाहिजे. त्याच्यामुळे मला तरी असं वाटते आणि ऑफिशियल साईटवर नसल्यामुळे मी सरळ सरळ सांगत त्याच्यामध्ये आरपीएफ ची जी न्यूज आलेली आहे ती सध्या न्यूज कशी राहणार आहे, फेक न्यूज राहणार आहे. समजलं असेल. आता बघा, महाराष्ट्रामधले जेवढे विद्यार्थी असेल, आरपीएफ ची तयारी करणारे असेल, फॉर्म भरणारे विद्यार्थी असेल, त्यांनी घाबरू नये. जसे जसे तुम्हाला मी जे खरी न्यूज राहणार आहे ते आपल्या या साईटवर, आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्हाला योग्य ती मार्गदर्शन करणार आहोत आणि कोणता कोणता अभ्यास करायला पाहिजे याच्याबद्दल मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ मी डेली तुम्हाला देणार आहोत. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बेसिक पासून जरी येत नसेल तरी घाबरू नये, त्यांच्यासाठी आपण उद्यापासूनच समजा डेली तुम्हाला बेसिक पासून गणिताचे व्हिडिओ, ज्यांचं बेसिक कमजोर आहे अशा विद्यार्थ्यांनी समजा बेसिक पासून आपण गणित बुद्धिमत्ता म्हणजे काय मॅथ रिझनिंगचे व्हिडिओ आपण डेली उद्यापासून घेऊन येणार आहोत. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी काय करा, पहिल्यांदा आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे काय, तुम्हाला जेणेकरून नवीन नवीन आपल्या जे अपडेट राहणार आहे ते तुमच्यापर्यंत लगेच लगे पोहोचणार आहे. जेणेकरून तुम्ही अशा जे कोणी अशा जे समजा फेक न्यूज फैलवत असेल अशा लोकांपासून तुम्ही दूर राहावं आणि जे खरोखर रिअल गोष्टी जे देणारे आहेत त्यांच्या तुम्ही जवळ राहायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर पटापट शेअर करा. अजून जर तुमच्यापर्यंत अजून कोणती माहिती आली असेल तर तुम्ही काय करा, कमेंट मार्फत आम्हाला चांगला प्रतिक्रिया देत चला, जेणेकरून त्या प्रतिक्रियाबद्दल सुद्धा आम्ही या व्हिडिओ मार्फत चर्चा करायला हरकत नाही. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.